सुटला. अडोतीस एक गाडी गेली सुपर फास्ट बाहेर, दुसरी बाद, दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. पंच निकाल द्या.
गाडी क्रमांक अडोतीसचा निकाल, अडोतीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी कुमारी ईश्वरा विजय मधने भटगरखोरी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या शहर ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला आरोही पंकज गाडगे सिरसवडी, विजय फौजी गाडगे सिरसवडीकरांची रायफल.